इथे आपण खास पौष्टिक असे ज्वारीचे चांगले खमंग थालीपीठ बघणार आहोत. अशा वेगवेगळ्या चवदार रुचकर अशा Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा. ज्वारीचे थालीपीठ सुरुवात करण्याआधी Jyoti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला मग आज आपण ज्वारीचे छानपैकी असे टेस्टी चवदार आपण थालीपीठ करायला घेऊया. इथे आपल्याला 20 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि 2 इंच आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 चमचा आपण इथे धना पावडर घेणार आहे. हे 4 वाट्या ज्वारीच्या पिठाच्या प्रमाणात आहे. 6 इथे मध्यम तिखटाच्या आपण हिरव्या मिरच्या पण घेऊया. आता हे सगळं पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे एक पसरट भांडे घेतलेलं आहे आणि त्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला 4 वाट्या ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे. इथे आपण मिरची आणि आलं लसूण जे बारीक करून घेतलं होतं ते घालून घेऊया. अर्धा वाटी किसलेला गाजर पण घालून घेऊया. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते पण घालून घेऊया. मेथीने इथे आपल्या थालीपीठचा अगदी वास छान सुंदर येणार आहे आणि टेस्टी लागणार आहे, त्यामुळे आपण इथे 1 कप मेथी चिरून घेतलेली आहे. इथे अर्धा वाटी आपण कोथिंबीर पण बारीक चिरून घेणार आहोत. इथे 1 छोटा अर्धा चमचा आपण हळद घालून घेऊया. इथे 2 चमचा मिरची पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी 4 कप ज्वारीचं पीठ घेतलं असल्यामुळे आपल्याला इथे 2 चमचा मिरची पावडर घालायची आहे. जर तुम्ही 2 कप जर ज्वारीचं पीठ घेतला तर तुम्हाला तिथे 1च चमचा घालावं लागेल, पण इथे 4 कप असल्यामुळे मला इथे लाल मिरची पावडर 2 चमचा घालून घ्यायचं आहे. इथे 6 चिमूटभर आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे.
चवीनुसार इथे आपण मीठ पण घालून घेऊया. 2 चमचा आपल्याला जिरा पण घ्यायचा आहे. जिरा पण आपण मिक्सरला फिरवून त्याची पावडर करून घेतलेली आहे, ते पण आपल्याला या मिश्रणात घालून घ्यायचं आहे. घातल्यानंतर पूर्ण मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्ण एकत्रित करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं साधं पाणी घालून आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. मळताना आपल्याला इथे भाकरीच्या पिठापेक्षा अगदी मऊसूत मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतून घ्यायचं नाही, थोडं थोडं ओतायचं आहे. नेहमी आपल्याकडे गव्हाची पोळी असतेच, पण आज मुलांना सुट्टी असल्यामुळे ज्वारीची अगदी छान अगदी इथे आपण थालीपीठ करून घालणार आहोत. पीठ इथे आपलं अगदी मऊसूत मळून झालेलं आहे. 10 मिनटं आपण त्याला रेस्टसाठी ठेवून देणार आहोत. पोळपाटावरती कॉटनचा रुमाल पाण्यात भिजवून घेतलेला आहे पसरून. त्यावर आता आपल्याला थालीपीठ थापायचे आहेत. थालीपीठ थापताना पिठाचा गोळा घेऊन त्याला पण पाण्याचा हात लावून पोळपाटावरती आपण घेऊन ते थापणार आहोत. इथे परत पुन्हा आपण रुमालाला थोडं पाणी लावूया आणि पिठाचा गोळा थापून घेऊया. थापताना पण आपल्याला थोडं पाण्याचा हात लावूनच थापायचं आहे. सगळीकडनं आपल्याला एकसारखे थापायचे आहेत, जास्त जाड पण थापायचा नाही आहे. पूर्ण व्यवस्थित सगळीकडं आपण थापून घेऊया. जाड जर तुम्ही थापला तर ते व्यवस्थित शेकले जाणार नाही. आता इथे आपले पूर्ण थालीपीठ थापून झालेलं आहे. पाण्यामध्ये बोट बुडवून त्याला थोडे होल मारायचे आहेत, म्हणजे तो व्यवस्थित शेकला जातो. इथे एक जाड तवा घेतलेला आहे. मध्यम आचेवरती त्याला पूर्ण गरम करून घेतलेला आहे. तवा पूर्ण तापल्यानंतर आपल्याला चारी बाजूने आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर रुमालासकट आपल्याला थालीपीठ उचलून तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तव्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हळूहळू अलगद रुमाल काढून घ्यायचा आहे.
थोडं आपण तेल पण सोडून घेऊया, म्हणजे आपलं थालीपीठ तव्याला चिकटणार नाही. पूर्ण एक साईड शेकल्यानंतर, एक साईड शेकून झाल्यानंतर आपल्याला इथे पलटी करून घ्यायचं आहे. पलटी केल्यानंतर आपल्याला दुसरी पण साईड शेकून घ्यायची आहे. आता इथे आपण थोडं तेल पण घालून घेऊया. इथे आपल्याला शक्यतो थालीपीठ हे मध्यम आचेवरतीच सगळे करून घ्यायचे आहेत आणि खरपूस दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित चांगले शेकून किंवा भाजून घ्यायचे आहेत. आणि आपल्या थालीपीठला पण अगदी कलर पण अगदी सुंदर छान आला पाहिजे, अशा पद्धतीनेच आपण चारी बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपलं थालीपीठ पूर्ण व्यवस्थित छान शेकून झालेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. शक्यतो तुम्ही थालीपीठ खाली काढल्यानंतरच आपल्याला गाईचं साजूक तूप लावायचं आहे. तव्यावरती जर तुम्ही लावलात तर पूर्ण आपलं तूप हे जळून जातं, त्यामुळे शक्यतो तुम्ही इथे काढल्यानंतर गरम असतानाच तुम्ही साजूक तूप वगैरे लावू शकता. आणि थालीपीठ हे नेहमी गरम गरमच खायला घ्यायचे, म्हणजे त्याची चव आणखी वाढते. आपण दही आणि गरम गरम थालीपीठ घेतलेले आहेत. तुम्ही त्या गरम गरम थालीपीठबरोबर टॅमॅटो सॉस किंवा ओल्या नारळाची पण चटणी तुम्ही घेऊ शकता. इथे आपल्या थालीपीठचा कलर पण अगदी सुंदर छान आलेला आहे. अगदी टेस्टी अप्रतिम आपले इथे थालीपीठ तयार झालेले आहेत.